जय भवानी, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
नगरपालिकेच्या झोपी गेलेल्या प्रशासनाला जाग आणण्यासाठी येवला शहर व तालुका शिवसेना युवा सेनाच्या वतीने या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. येवल्यामध्ये मोकाट जनावरांचा फार सुळसुळाट झालेला आहे. त्यामुळे दोन नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले आहे. तसेच मोकाट कुत्र्यांमुळं काल एका चिमुरडीला चार कुत्र्यांनी, चार पाच कुत्र्यांनी तोडलं, तिची प्रकृती सिरियस आहे. त्याचप्रमाणे घाणीचे साम्राज्य इतके वाढले, त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. प्रशासनाला तरी जाग येते. वेळोवेळी प्रशासनाला निवेदन देऊन प्रशासन यावर काही कारवाई करायला तयार नाही. तरी तसेच नायलॉन मांज्याने अनेकांचे गळे कापले गेलेले आहे. त्या गळे कापल्यामुळे नागरिकांची मागणी असूनही प्रशासन यावर काही कारवाई करीत नाही. या विक्रेत्यांवर, नायलॉन मांजा विक्रेत्यांवर कारवाई व्हायला पाहिजे, तसेच ते वापरणाऱ्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. याकरता व येवल्यामध्ये 1.5 वर्षापासून अनेक बांधकाम परवानग्या, बांधकाम कंप्लेशन हे प्रलंबित आहे. शासन याकडे, नगरपालिका प्रशासन मंजुरी देत नाही, उडवाउडीचे उत्तरं देतात. याकरता हा रास्ता रोको आंदोलन इथं आयोजित केलेला आहे.
आमचे नेते आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आला. आमच्या काही बऱ्याचशा मागण्या या ठिकाणी आहेत, ज्या नायलॉन मांज्याच्या संदर्भात असतील, भटक्या कुत्र्यांच्या संदर्भात असतील, जो जनावरं इथे या ठिकाणी मोकाट फिरतायत आणि त्याच्यामुळे जी अस्वच्छता पसरते त्याच्या संदर्भात असतील, या सगळ्या समस्या आहेत. या समस्या घेऊन आज आम्ही या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे. कारण निवेदन देऊन बराच वेळा सर्व पक्ष मिळून आम्ही निवेदन दिले, परंतु त्याची कुठलीही दखल घेण्यात आलेली नाही आणि म्हणून आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आज हा रस्ता रोको करायची वेळ आली.